हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण डिझाईन कशी बनवायची ते बघू, पॅचवर्क ब्लाऊज कसा तयार करायचा ते बघू. आता मी इथं एक पेपर घेतलेला आहे फक्त तुम्हाला समजवण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला पॅचवर्क बनवायचा असतो म्हणून. आता बऱ्याच नवीन मैत्रिणी असतात त्यांना पॅचवर्क डिझाईन पैठणी ब्लाऊज असेल किंवा सिम्पल असेल आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपरंट असेल किंवा काट असेल पण त्याची डिझाईन कशी बनवायची हे लवकर लक्षात येत नाही, तर तुम्ही या पद्धतीने पॅचवर्क डिझाईन ही बनवू शकतात. तर मग चला मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगते आज आणि काय काय करायचं कसं करायचं ते सुद्धा सांगते मी. तर इथं मी पेपर घेतला आहे, असा फोल्ड करून घेतला आहे, हे बघा. तर या पद्धतीने उंची असते आपली ब्लाऊजची, बरोबर. जी काय उंची आहे ती आपण इथं घेतलेली असते. जशी आता मी इथं पंधरा इंचावर मार्किंग करून घेते, तर जी काय उंची आहे ती आपली उंची आहे, म्हणजे जो काय आहे हा आपला बॅक साईड पार्ट असा ठरवायचा आहे आपल्याला, बरोबर. त्याच्यानंतर आपलं शोल्डर आहे, जसं मी आता घेते इथं सहा इंच. त्याच्यानंतर गळा रुंदी किती घेता तुम्ही, अडीच इंच, तीन इंच, जशी मी आता तीन इंच घेतली. मुंडा उंची जशी मी घेतली सहा इंच. हा संपूर्ण आपण बॅक साईड पार्ट तयार करून घेऊ. छातीचं माप टाकायचं आहे इथं आणि घडी टाकून घ्यायची आहे, त्यानुसार शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो काय आपला मोंढा आहे, मोंढ्याचा राऊंड आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हे सर्व आपलं प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला इथं गळा घ्यायचा आहे. बघा आता तुम्हाला कोणची डिझाईन घ्यायची ती घ्यायची किंवा मागचा गळा किती आहे तो चेक करायचा. जसं मी आता घेतला गळा अकरा इंच. आता आपली वरच्या साईडला गळा रुंदी आपण तीन इंच घेतली आहे, तर तुम्ही इथं साडेतीन इंचसुद्धा घेऊ शकता या पद्धतीने, किंवा सव्वा तीन इंच किंवा तीन इंच. जेवढी गळा रुंदी आहे वरच्या साईडला त्याच्यापेक्षा थोडं पाव इंच एक्स्ट्रा घेतलं तर आणखीनच तुमचा गळ्याचा लुक जो आहे ना तो आणखीनच छान येणार आहे. आता ह्या पद्धतीने झाल्यानंतर बॉक्स काढून घेतल्यानंतर आपल्याला आतला गळा घ्यायचा आहे. गळा मी एकदम तुम्हाला सिंपल सांगणार आहे. या पद्धतीने पद्धतीने तुम्ही कोणताही गळा काढू शकता. तर आपण आतमधला गळा जसा पाहिजे तसा घेऊ शकतो, मटका घेऊ शकतो, मटका पान घेऊ शकतो. आता आपण नॉर्मल मटका पान काढून घेऊ इथं. हे बघा, आता या पद्धतीने आपण बॉक्सच्याही बाहेर थोडासा आकार हा देऊन घेऊ शकतो. या पद्धतीने आकार काढून घेतला आपण, बरोबर. आता याच्या साईडनी अंतर किती घ्यायचं, एक एक इंचाचं आपल्याला इथं अंतर घ्यायचं आहे किंवा दीड दीड इंचाचं घेतलं तरीही चालेल. आणि या पद्धतीने नाही मोजून घेतलं तरी पण चालेल, आणि तुम्ही अंदाजे या पद्धतीने शेप देऊन घेतला तरीही चालणार आहे.
अशा पद्धतीने याच्या बाहेर तुम्हाला आता डिझाईन घ्यायची, तर आपण हीच डिझाईन घेऊ मटका पानाची. कॅनॉस कसा टाकायचा ते पण सांगते मी तुम्हाला. बघा आता हे आपले गळा झाला मेन दोन्ही पण साईडचा. बघा हा आपला इथे पॅच येणार आहे, बरोबर. त्याचबरोबर हा आपला मेन गळा आहे आतमधला, तर तो आपण इथं कट करून घेऊ. सर्वात पहिला आपण जो काय आपला शेप आहे बॅक साईडचा तो आपण इथं कट करून घेऊ. या पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट तयार झाला. आता जो आतला मेन गळा आहे तो आपण इथं कट करून घेऊ. हे बघा आता या पद्धतीने आपला हा मेन गळा झाला, पण आपल्याला याच्या साईडनी डिझाईन टाकायची आहे, बरोबर. आपण याच्या साईडनी डिझाईन ही कशी टाकायची बघा. आपल्याला हा जो गळा आपण घेतलेला आहे दोन पद्धतीने तुम्ही पॅच टाकू शकता. डायरेक्टली तुम्ही इथं या पद्धतीने याचा आकारावरती तुम्हाला कॅनॉस कट करायचा आहे. हा पण गळा कट करायचा आणि कॅनॉस सुद्धा कट करायचा. हे बघा इथं तुम्हाला कॅनॉस ठेवायचा, कॅनॉसच्या कडेने तुम्हाला इथं हा पण गळा कट करायचा आणि हा पण गळ्याचं ड्राफ्टिंग करून घ्यायचं. ह्या गळ्याचं ड्राफ्टिंग केल्यानंतर तुम्हाला साईडनी शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे कॅनॉसवरती. कॅनॉसवरती शिलाई मार्जिन ॲड केल्यानंतर तुम्हाला त्याच्या मापाचं अस्तर पण घ्यायचं आणि त्याचबरोबर तुमचा जो काय काट असेल, ब्लाऊजचा पीस असेल तो त्याला जॉईंट करून याच्यावरतून ती डिझाईन लावायची, किंवा हा गळा तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने आता हा आपला पॅच तयार झाला, बरोबर. आता ह्या पॅचवरून तुम्ही दुसरा पॅच तयार करायचा. बघा तुम्ही याच्यावरून canvas same to same cut करायचं, एक्स्ट्रा फक्त एक एक इंच साईडला कॅनॉस ठेवायचा, सेम टू सेम सेम तेवढंच ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा, सेम टू सेम तेवढंच कॅनॉस घ्यायचं, सेम टू सेम तेवढं ब्लाऊजचा पीसचा कपडा घ्यायचा आणि अस्तर घ्यायचं त्याला जॉईन करण्यासाठी, बरोबर. आणि हे सेम टू सेम तुम्हाला इथं गळ्याचा आकार देऊन आणि त्याच्यानंतर याला पट्टी मारून व्यवस्थित हा आकार इथे तयार होणार आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला सेम हे कॅनव्हासवरती असंच तयार करायचं. फक्त हे जे आता इथं तंतोतंत भाग येतो ना तो फक्त आपल्याला एक इंच इकडं साईडने वाढवून घ्यायचं आणि ह्याच्या ऐवजी तुम्हाला ब्लाऊजचा कपडा किंवा काट हा टाकायचा आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते कशा पद्धतीने पॅच टाकायचा आहे म्हणून, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा.